बदलापूरच्या कात्रप परिसरातील मोहन हायलँड गृहसंकुलात कमिटी व्यवस्थित काम करत नसल्याने आता या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या प्रक्रियेत गृहसंकुलातील रहिवाशांनी आम्हाला मतदान करावं असं आवाहन मोहन हायलँड सहकार पॅनलच्या सदस्यांनी केलं आहे. या सहकार पॅनलची निशाणी आहे स्टेथोस्कोप. सहकार पॅनलच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यात येणार आहेत. यामध्ये कमी देखभाल शुल्क, निधी वापरात पारदर्शकता, सुधारित सुरक्षा उपाय यासारख्या अनेक समस्या सोडवल्या जाणार आहेत. तेवीस फेब्रुवारीला ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करावं असं आवाहन पॅनलच्या सदस्यांनी केलं आहे.
तर आम्ही सुरुवातीलापासून त्यांना अर्ज करतो आहे की आम्हाला आय आणि जे रजिस्टरची कॉपी द्या, ज्याच्यामध्ये सर्व रहिवासी जे इथे राहत नाहीत त्यांचे पत्ते वगैरे असतात आणि त्यांना आम्ही कळवू की इथे इलेक्शन आहे, तुम्ही इलेक्शनला हजर व्हा. आजपर्यंत आमचा असा अनुभव आला की पाचशे छप्पन सोस सभासद असलेल्या सोसायटीमध्ये केवळ साठ ते सत्तर लोकच मिटिंगला येतात आणि त्याच्यामधून विद्यमान कमिटीचे जे काही तीस चाळीस लोकं आहेत ते सगळं निर्णय घेतात, बाकीच्यांना बोलू दिलं जात नाही बिलकुल. आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवलं की तुमच्या माध्यमातून तरी कमीत कमी त्यांना कळेल, सगळीकडे व्हायरल झाले की आपल्या सोसायटीचं तेवीस तारखेला इलेक्शन आहे ह्या येत्या रविवारी आणि त्यावेळेला सकाळी आठपासून चार वाजेपर्यंत येऊन तुम्ही मतदान करायचं आहे. आज इतके साडेसहा वर्षापासून दोन हजार सतरापासून आम्ही हाल सोसतो आहे इतके की सुरुवातीला ॲडॉक कमिटीने बिल्डरला जे आम्ही पैसे दिले होते की एक शंभर रुपये स्क्वेअर फूट मागे कॉर्पस फंडाचे पैसे दिले होते, ते कॉर्पस फंडाचे पैसे आम्हाला कोणालाही न विचारता ॲडॉक कमिटीच्या चेअरमनने पी एम सी बँकेत टाकले. ॲक्च्युली ते टाकणं गरजेचं होतं, डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक ठाणेमध्ये टाकणं गरजेचं होतं, पण ते कोणालाही न विचारता टाकले. ती बँक बुडाली, आमचे पावणे तीन कोटी रुपये तिथे बुडाले गेले. नंतर एक कोटी बारा लाख रुपये ॲडव्हान्स पेमेंट म्हणून बिल्डरने भरलेत पाण्याची एम I D सीला, असं सांगून ते एक कोटी बारा लाख रुपये त्यांना द्यायला लावले. आणि नंतर सांगितले की ॲडव्हान्स बिल आपलं पाण्याचं गेले. मी तर भारतात कुठेही बघितलं नाही की ॲडव्हान्स कोणी एवढं पाण्याचं बिल पैसे भरेल. आपण बिल कधी भरतो? बिल आल्यानंतर जाऊन भरतो, पण हेही पैसे भरले गेले. अशा तऱ्हेने आमचा जवळजवळ कॉर्पस फंड रिकामा झाला. आणि ही बँक बुडाल्यामुळे त्याच्यावर मिळणाऱ्या व्याजावर जो क्लब हाऊस चालणार होता तो व्याजावरचा क्लब हाऊस न चालता आमच्या मेंटेनन्समधून त्यांनी जो हाय मेंटेनन्स केला त्यांनी त्या मेंटेनन्सच्या पैशातून क्लब हाऊस चालवला आणि लोकांना सांगितलं की पाण्याचं बिल भरायला पैसे नाही. ॲक्च्युली मेंटेनन्समध्येच पाण्याचं बिल येतं. जब
एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं, त्यांनी फसवणूक केली रहिवाशांची पॅनलच्या.
हो, रहिवाशांची फसवणूक करतात सतत.
मग आता यापुढे तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींसाठी लढा देणार?
आम्ही ह्या सर्व गोष्टीवरती प्रत्येक ठिकाणी आमच्या केसेस कोर्टात चालू आहेत, सहाय्यक निबंधक, सहनिबंधक सगळीकडे चालू आहे. आमचा जो
सर, आता या निवडणुकीमध्ये तुमचा हेतू काय?
आमचा हेतू हा आहे की आज एकोणऐंशी ते ऐंशी लोक मेंटेनन्स डिफॉल्टर आहेत.
म्हणजे कोविडच्या काळापासून त्यांना कुठलीही रिलीफ मिळालेली नाही, त्यांच्याशी बोललं गेलेलं नाही, संवाद साधला गेलेला नाही की तेही आमचेच. सहकाराचा अर्थ काय होतो की गरिबातल्या गरिबाला पण बरोबर घेऊन चालणं, तर हा सहकारचा मूळ अर्थ बाजूला राहतो. हां, आणि जे काही मुद्दे आम्ही दिलेले आहेत, जसं कमी देखभाल शुल्क करू, नंतर निधीचा वापर आहे त्याच्यामध्ये पारदर्शकता करू, दर महिन्याचा आम्ही हिशेब लावू की किती मेंटेनन्स जमा झाला, काय काय खर्च झालं. आता इथं तर इतक्या प्रकारे भरलेलं जे काही पाणी शुल्क आहे पंधरा हजार सगळ्यांकडून मागून घेतलं आता एस जी एममध्ये, ते आम्ही परत करण्याचा प्रयत्न करू की आवश्यक खर्च आहे तोच खर्च करू. आज त्यांनी एक फ्लॅट विकत घेतला ऑफिससाठी, ऑफिस असताना तो फ्लॅटचा हॉल तोडला आणि पार्किंगसाठी पाठीमागे दिलं की जी जागा आज कोर्टाच्या मध्ये बिल्डर विरुद्ध कंझ्युमर कोर्टामध्ये आमच्या केसेस चालू आहेत, लिटिगेशनमध्ये आहेत, आणि ज्यासाठी हे तोडले गेले आमची गार्डन की हा रस्ता जो होता तो अग्निशमन दलाची झाली गाड्या आपत्कालीन परिस्थितीत जाण्या येण्यासाठी होता, तर तिथे जर तुम्ही पार्किंग करण्याचं सगळ्यांना सांगता लोकांना आणि भेदभाव करतात, भेदभाव हा त्यांचा सगळा की प्रत्येकाला रू डिवाइड आणि रूल हा त्यांचा सगळ्यात मोठा हे आहे. आणि तेच केलं त्यांनी तळमजला विरुद्ध वरचे मजले, नंतर भाडेकरू, आता जी भाडेकरूंची मुलं आहेत आणि जी यांची मालकांची मुलं आहेत ही काही वेगळी नाहीत ना, पण भाडेकरूंच्या मुलांना मुलांना क्लब हाऊसमध्ये जाऊन द्यायचं नाही.
सर, सोसायटीमध्ये आता जे रहिवासी आहेत, काय आवाहन असणार आहे अगदी थोडक्यात?
हां, त्यांना आव्हान हेच आहे की तुम्ही मोठ्या संख्येने येऊन मतदान करा आणि तुम्ही तुमच्या हक्काला बघा. आम्ही दर महिन्याला जे काही मीटिंग होईल मासिक मीटिंग, त्याच्यामध्ये पण प्रत्येक बिल्डिंगमध्ये दोन दोन तीन प्रतिनिधी घेऊन जितकी जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवता येईल तेवढी ठेवू. आणि सगळे जे निविदा मागवले आजपर्यंत त्या एकही निविदा कोणाच्याही मान्यतेशिवाय मागितलेलं आहे आणि त्याच्यावरती सर्व गोष्टींनी चालू आहेत केसेस. आणि
दिनांक तेवीस दोन पंचवीस रोजी आमच्या सोसायटीचं मतदान आहे. तर मी लोकांना एवढंच आवाहन करेल की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, काही काय काय वाद वाद लावले जातात, एकमेकात वाद पेटवले जातात, तर कुठले प्रत्यक्षात येऊन स समोर भेटा आणि जे वाद आहे ते वाद खरंच वाद आहे का केवळ आपल्या फायद्यासाठी आहे, तर आपण तसं न करता आपण सगळे एकत्र येऊन आणि जे कमी आपल्या सोसायटीचे जे प्रॉब्लेम आहे ते सर्वानुमते सॉल्व करायचा प्रयत्न करूया. यासाठी सर्वांनी यावं.
काय निशाणी आहे तुमची?
आमची निशाणी आहे टेटोस्कोप.
आणि टायमिंग किती ते किती आहे?
टायमिंग आहे आठ ते सकाळी आठ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत. त्यावेळेस सर्वांना आव्हान आहे की जरूर आपल्या इलेक्शनचा अधिकार बजवा.
नमस्कार, मी मनीषा ओक. मोहन हायलँडमध्ये तेवीस तारखेला आपल्याकडे मतदान आहे. आत्ता जी कमिटी काम करते आहे त्या त्यांचं काम व्यवस्थित नसल्यामुळे आणि लोक त्याच्यात समाधानी असल्यामुळे आमच्या पॅनलला तुम्ही निवडून द्या. आम्ही अतिशय पारदर्शकपणे काम करू, सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू, सगळ्यांना त्याच्यात सामावून घेऊ, सगळ्यांच्या मताचा आदर करू आणि पारदर्शकपणा ठेवू. त्यामुळे सगळ्यांनी येऊन मोठ्या संख्येने मतदान करावं ही विनंती.
वार, वेळ आणि निशाणी.
रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला आपलं मतदान आहे.
दोन.
आमची निशाणी स्टेथोस्कोप आहे. आमचा विचार एवढाच आहे की सोसायटी निरोगी करावी.
मी मंदार पडगावकर. माझं शॉप आहे L zero zero five Mohan आयलँडमध्ये. आता आठ ते नऊ महिने झाले, पण इथं आल्यापासून मला असं जाणवलं की फ्लॅटधारक आणि शॉप याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. जो सगळ्यांना जो फ्लॅटधारकांना जो नियम लागतो तो शॉपला शॉपधारकांना पण नियम लागतो, पण इथं आम्हाला तसं दिसत नाही. मग कुठलीही फॅसिलिटीज असो ना, मग पेस्ट कंट्रोलिंग असो, सेक्युरिटी असो, ती आम्हाला शॉप लोकांना ह्या ह्या फॅसिलिटी मिळत नाही. मग ह्या फॅसिलिटी मिळवण्यासाठी मग आम्ही काय वेगळे आहोत का? आम्ही त्या कमर्शियलमध्येच राहतो. त्या कमर्शियलच्या ह्याच्यामध्येच आम्ही हे सगळं करत असतानासुद्धा या फॅसिलिटी मिळत नसल्यामुळे आम्हाला ही ट्रान्सपरन्सी थोडंसं जाणवत नाही आहे. पण ओके, पण इथनं पुढं जे आता परिवर्तन घडवायचं आहे ते परिवर्तन आपण घडवून आणू. आणि आमची निशाणी आहे स्टेथोस्कोप. त्यासाठी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आठ ते चारमध्ये सर्वांनी भरघोस मत मतदान करावं यासाठी मी सगळ्यांना आव्हान करतो.